समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. श्रीमद भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील आपण 61वा श्लोक काल पाहिला होता, ज्यामध्ये फार प्रसिद्ध असा श्लोक आहे, ज्यामध्ये भगवान सांगतात की सगळ्यांच्या हृदयामध्ये जे जे कोणी आहेत, जे जे कोणी झालेले आहेत, सगळ्या प्राणीमात्राच्या सचराचर त्यांच्या हृदयामध्ये ईश्वर आहे, भगवान आहे. आणि आपल्या जीवनामध्ये जणू काही ते एखाद्या भ्रमण करत असलेल्या यंत्राप्रमाणे, एखाद्या खेळण्याप्रमाणे, एखाद्या बाहुलीप्रमाणे सूत्रधार जो आहे ईश्वर त्यांच्या हृदयामध्ये, तो तो त्यांना हलवतो, चालवतो, खेळवतो. जसं की ते ॲनिमेशन वगैरे बनवतात, तर ते ज्याप्रमाणे त्यांची गोष्ट असेल तर त्याप्रमाणे ते ती चित्र बनवतात आणि आपल्याला ती जिवंत अशी चित्र पडद्यावर दिसतात. तर त्याचप्रमाणे याच्या पूर्व कर्मांच्यामुळे झालेल्या वासना आपल्यामध्ये असतात, तर त्या आपल्याला बरोबर त्या त्याप्रमाणे इच्छा, त्या त्याप्रमाणे रागद्वेष, आवडीनिवडी, कर्म आणि ते ते सुख किंवा दुःखाचे उपभोग हे करायला लावतात. आपल्याला वाटतं आपण स्वतंत्र आहोत किंवा आपण आपल्या ह्याने केलं, माझ्या इच्छेप्रमाणे मी केलं, माझी मर्जी, असा आपला समज असतो. पण खरं आपण त्या वासना प्रेरित असं जगत असतो. आणि म्हणून असं सांगतात की स्वतःच्या इच्छेप्रमाणे करणं म्हणजे स्वातंत्र्य नाही आहे. Not to do what you feel like doing is freedom.
जे शास्त्र सांगतं, जे बरोबर आहे, जे योग्य आहे, जे बुद्धीला पटलेलं आहे, तर ते करणं, मग भले ते स्वतःच्या मनाविरुद्ध असेल. कारण स्वतःच्या मनामध्ये जे विचार येतात, ज्या इच्छा येतात, त्या त्या वासनांप्रमाणे येतात, जे आपल्या कारण शरीरात असतात. तर असं इथे सांगतात की ते भगवत तत्व जाणून घेऊन त्याला शरण जाऊन त्याचा जो आदेश म्हणजे शास्त्र, तर त्याप्रमाणे सगळं काम केलं पाहिजे. आणि जे आपल्याला संत, साधू संत, आपले वडील, आजोबा, सगळे मोठे लोक सगळे सांगत असतात, त्याप्रमाणे ते येतं आपल्यापर्यंत ते ज्ञान येत असतं. आता 62व्या श्लोकामध्ये पहा भगवान काय सांगतात, माझ्यानंतर म्हणा. तमेव शरणं गच्छ
तमेव शरणं गच्छ.
सर्वभावेन भारत
सर्वभावेन भारत.
तत्प्रसादात् परां शांतिं
तत्प्रसादात् परां शांति
स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्.
स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्.
तमेव शरणं गच्छ, त्या ईश्वरालाच, सगळ्यांच्या हृदयातल्या ईश्वरालाच शरण जा. सर्व भावेन भारत, सर्व प्रकारे मनापासून. तत्प्रसादात पराम शांतीम, त्याच्या कृपेने तुला मनाची शांती मिळेल. स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम, आणि अढळ अटळ असं स्थान पण मिळेल की ज्याच्यामुळे तू कधीही तुझं पतन होणार नाही, पुन्हा तू तुझ्या स्वरूपापासून च्युत होणार नाहीस, तिथं तू अढळ अटल निश्चल असा तिथे राहशील. आता ते जे पद आहे म्हणतात तर तेच म्हणजे सुख, ज्ञान आणि नित्य निरंतर सनातन असलेलं अस्तित्व, जिथं काही मृत्यूची भीती नाही, कुठं कुठला हातपाय तुटण्याची भीती नाही, कुठल्या रोगाची भीती नाही, म्हातारपणाची भीती नाही, असं जी स्थिती आहे तर ती तुला प्राप्त होईल आणि शांती जी आहे ती पण प्राप्त होईल. आता सध्या आपली शांतीची कल्पना काय आहे? आता एकदम पूर्ण शांती आहे. ती कुठली शांती आहे? वातावरणाची शांती आहे, परिस्थितीची शांती आहे. गाड्या गेल्या खूप, खालून कुठली मिरवणूक गेली, कुत्री भुंकत आहेत, तर झाली अशांती परिस्थितीची. दुसरी कुठली शांती आहे आपल्याला माहिती आहे, ती म्हणजे मनःशांती. आम्ही एका ठिकाणी गेलो, तिथे छान नदीचा किनारा आणि डोंगर, झाडं, पशुपक्षी, आकाश छान होतं, शांत वातावरण, मनाला खूप बरं वाटलं. तिथे मनाची शांती. आता ती मनाची शांती आहे, पण तेवढंच समजा काहीतरी मेसेज आला की इकडे अमुक अमुक आजारी आहेत, तुम्ही ताबडतोब या, तर ताबडतोब आपल्या मनात घालमेल, काळजी सुरू झाली. काय झालं असेल, कसं झालं असेल, कसं मला आता कसं जाता येईल पटकन तिथे, मी जाईपर्यंत काय होईल. मनाची शांती जी होती त्या एका मेसेजनी निघून गेली. परिस्थितीची शांती होती आपल्या हातात नाहीच आहे. मनाची शांती ती पण अशी क्षुभित होऊन जाते, आपलं मन उद्वेजित होतं, क्षुभित होतं. पण ही जी शांती आहे, पराम शांती म्हटलं इथे, पराम शांती, सगळ्यात पलीकडची शांती ती आहे आत्मशांती. आत्मा जो आहे तो त्याचं स्वरूपच शांत स्वरूप आहे. म्हणजे जसं की भगवान विष्णू सहस्रनामाच्या सुरुवातीला म्हणतो पहा, शांताकारम, तर आकार त्याचा जो आहे शांत आहे, शांताकारम. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय समजायचं? आता हे समजायचं असं की समजा जर का मी काहीच बोलले नाही तर शांतता आहे, त्या शांततेत माझे उमटणारे शब्द हा व्यत्यय आहे. तर त्याप्रमाणे पूर्वी इथे त्या शांत आकाराच्या परमेश्वरामध्ये काहीही नव्हतं, हे जगत जे झालं ती त्याच्यामध्ये एक केवळ व्यत्यय आहे. त्याला म्हणतात big bang theory, the big bang theory. म्हणजे पूर्णपणे शांतता होती, त्याच्यामध्ये एक स्वर आला ओम, आणि मग त्या ओमचे जे नादलहरी आहे सगळी, त्या ध्वनी लहरींमुळे हळूहळू हे विश्व जे आहे ते प्रकट झालं. मग त्याला ती स्थूलता जी आहे ती प्राप्त झाली, अन्यथा नुसतं ते नादात्मक विश्व होतं. आपण म्हणतो बघा फोन, आता फ त्याला कानामात्रा न, हे दोन अक्षर आहेत, फोन हा एक ध्वनी आहे, फक्त एक शब्द आहे, पण ती वस्तू जी आहे तिचा आपल्याला बोध होतो त्याच्यामुळे. कधी पण तुम्ही बघा जे जे पदार्थ वस्तू आहे, व्यक्ती आहे, तर त्याचं अस्तित्व जे आहे ते शब्दात्मक आहे, केवळ नादात्मक आहे. तर याप्रमाणे इथे म्हणलं की परामशांती तुला मिळेल त्या भगवंताच्या कृपेने, की जो सगळ्यांच्या हृदयात राहतो, म्हणून तो त्याला शरण जा, मनापासून जा, सर्व कर्म पण त्याला अर्पण कर. आता 63वा श्लोक पहा, भगवान काय सांगतात त्याच्यामध्ये, माझ्यानंतर म्हणा. इति ते ज्ञानमाख्यातं
इति ते ज्ञानमाख्यातं
गुह्याद् गुह्यतरं मया
गुह्याद् गुह्यतरं मया
विमृश्यैतदशेषेण
विमृश्यैतदशेषेण
यथेच्छसि तथा कुरु.
यथेच्छसि तथा कुरु.
इति म्हणजे अशा प्रकारे ज्ञानम आख्यातम ते, तुला ज्ञान सांगितलं. अशा प्रकारे मी तुला ज्ञान सांगितलं. आणि ते ज्ञान कुठलं होतं? कुठल्याही बाहेरच्या गोष्टींचं नाही. असं गुह्यात गुह्यतरम, मोठं सूक्ष्म आणि मोठं पवित्र, मोठं जपून ठेवलेलं, सांभाळलेलं असं ते ज्ञान आहे. विमृश्य एतद अशेषेण, आणि ह्या सगळ्यावर चांगल्या प्रकारे विचार करून यथा इच्छसी तथा कुरु, जशी तुझी इच्छा होईल त्याप्रमाणे कर. म्हणजे अर्जुनाला शेवटी भगवंतांनी स्वातंत्र्य दिलं की मी तुझ्यापुढे सगळं तत्त्व मांडलं, याचा परिणाम काय होईल, तू जर का पळून गेलास, तुझं कर्तव्य केलं नाहीस, त्याचा परिणाम काय होईल, आणि तू जर का ते कर्तव्य कर्म आनंदाने भगवंताला अर्पण करून अनासक्त वृत्तीने केलंस तर काय होईल. आता तू तुझा निर्णय घे आणि कर तुला हवे ते. तर अशा प्रकारे भगवान त्याला स्वातंत्र्य देतात. विमृश्य येतात, पण त्याच्यावर विचार कर. मी जे सांगितलं ते समजून घेतलंस तू नीट, आता त्याच्यावर विचार कर आणि मग तू निर्णय घे, ठरव तुझं काय ते. तर हे जे ज्ञान मी तुला सांगितलं ते अतिशय गुप्त, म्हणजे कसं की पूर्वीच्या परंपरेपासून ते आलेलं आणि प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये ते साठवलेलं. आता तुमच्या बुद्धीमध्ये काय काय ज्ञान आहे मला दिसतं का? तुम्ही आत्तापर्यंत काय काय वाचलंय, काय काय ऐकलंय, काय काय विचार केलाय, काय काय केलंय, तर त्याचं जे तुमच्या बुद्धीमध्ये ज्ञान आहे ते दिसतं का आपल्याला? ते गुप्त आहे, कारण का ते सूक्ष्म आहे. अशी ही वस्तू जशी स्थूल आहे ती दिसते, पण ही सूक्ष्म गोष्ट जी दिसत नाही. तुमच्या मनातल्या भावना पण मला दिसत नाही की तुम्हाला राग आलाय, तुम्हाला पटतंय का नाही, तुम्हाला आवडतंय का नाही, कुठली भावना आहे, प्रेमाची आहे का त्यागाची आहे का चिंतेची आहे, सुखाची आहे का दुःखाची आहे, भावना मला दिसत नाही, बाहेरून नाही दिसत, आपल्या आपल्याला जाणवतात. आणि त्याच्याही पलीकडचं जे ज्ञान स्वरूप आहे ते बुद्धीला फक्त माहिती असतं. तर ह्याप्रमाणे अतिशय पवित्र आणि गुप्त म्हणजे सूक्ष्म, कळायला दुर्गम, म्हणून ते ज्ञान त्याला म्हटलं गुह्यात गुह्यतरम. सिक्रेट्स जे असतात, सिक्रेट म्हणजे काय, गुप्त गोष्टी, तर त्यातलं ते मोठं सगळ्यात सिक्रेट आहे. तर ते मी तुला सांगितलं. आणि आता ह्याला आत्मज्ञान किंवा ब्रह्मविद्या असं म्हणतात. तर हे आता तू तुझा विचार कर आणि कर असं सांगितलं. पण जसे एखादे वडील असतात, वडील काय करतात, वडील आपल्या मुलाला समजावण्याचा प्रयत्न करतात की बघ आता हे एवढं करिअर आहे, तू हे करू शकतो, ते करू शकतो, धंदा करायचा का परदेशात जायचं का इथेच नोकरी करायची, कुठल्या साईड घ्यायची. तर असा असा अनुभव आहे लोकांचा. तर ह्या कोर्समध्ये हा हा स्कोप आहे पुढे.
तर असं सगळं मी तुझ्यासमोर ठेवलं, आता तू बघ तुझा कल कुठे आहे, तुझी आवड कुठे आहे आणि त्याप्रमाणे ठरव. असं जरी वडील सांगतात पण तरी त्यांना माहिती असतं की मुलाच्या कल्याणाचं काय आहे. त्यांना हेच पाहिजे असतं की मुलांनी हे करावं, कारण त्याच्यात त्याचं कल्याण आहे, त्याचं भविष्य त्याच्यात घडणार आहे, हे त्यांना माहिती असतं, कारण ते परिपक्व आहेत अनुभवाने, ज्ञानाने. मुलाला अजून तेवढे पोच नाही आहे. तो आपला कोणतरी काय म्हणतोय, टीव्हीवर काही बघितलं, मोबाईलमध्ये काय, तर म्हणतो की मला एक मुलगा म्हणतो मला सुमो व्हायचं आहे, मला रेसलिंग करायचं आहे. आता आईला माहिती आहे त्याच्या की हे त्याच्यासाठी चांगलं नाही, हे आत्ताचं फक्त आकर्षण आहे त्याचं तात्पुरतं, त्याच्या करिअर होऊ शकत नाही आहे. तर त्यामुळे ती त्याला जरी म्हणते की तू तुझ्या इच्छेप्रमाणे कर, पण तरी पुन्हा त्याला सांगते की तू असं कर, हे तुझ्यासाठी चांगलं आहे. तर तसं भगवान पण जरी आत्ता म्हटले यथा इच्छसी तथा कुरु, तरी पण पुन्हा ते त्याला सांगतील की त्याचं परमहित कशात आहे अर्जुनाचं आणि आपल्या सगळ्यांचं. ते आपण उद्या बघूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.